नमस्कार. मागील काही दिवसांपासून वाढत असलेल्या सोने चांदीच्या किमतीने ग्राहकांना काहीसा दिलासा दिला आहे. भारतीय सोने चांदीच्या सराफ बाजारात सोने आणि चांदी स्वस्त झाले आहेत. तर आपण पाहणार आहोत आजचे सोन्या चांदीचे बाजारभाव. सोन्याची किंमत दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याची किंमत आज रुपये सत्तर हजार नऊशे असून मागील ट्रेडमध्ये ह्या मौल्यवान धातूची किंमत एकाहत्तर हजार सातशे नव्वद रुपये प्रति दहा ग्रॅमवर बंद झाली होती. चांदीची किंमत चांदी एक्क्याऐंशी हजार दोनशे साठ रुपये प्रति किलोने विकली जात आहे. मागील ट्रेडमध्ये चांदीची किंमत ब्याऐंशी हजार चारशे पन्नास रुपये प्रति किलो होती. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. मुंबईमध्ये सोन्याची किंमत बावीस कॅरेट सोन्याची किंमत प्रति दहा ग्रॅम चौसष्ट हजार आठशे त्र्याहत्तर रुपये आहे. चोवीस कॅरेट सोन्याची किंमत सत्तर हजार सातशे सत्तर प्रति दहा ग्रॅम आहे. पुण्यामध्ये सोन्याची किंमत दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर चौसष्ट हजार आठशे त्र्याहत्तर आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर सत्तर हजार सातशे सत्तर रुपये आहे. नागपूरमध्ये प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर चौसष्ट हजार आठशे त्र्याहत्तर आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर सत्तर हजार सातशे सत्तर रुपये आहे. नाशिकमध्ये बावीस कॅरेट सोन्याचा दर चौसष्ट हजार आठशे त्र्याहत्तर रुपये आहे, तर प्रति दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर सत्तर हजार सातशे सत्तर रुपये आहे.